संतोष देशमुख हत्या प्रकरणी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात पहिल्यांदा युक्तिवाद केलाय. दरम्यान यानंतर त्यांनी हत्येचा पूर्ण घटनाक्रम कोर्टासमोर मांडलेला आहे. तसंच वाल्मिक कराडचा या हत्येशी कसा संबंध आहे या संदर्भातल्या पुराव्यांवर देखील युक्तिवाद करण्यात आला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड कोर्टात सुनावणी पार पडली. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद करत संतोष देशमुखांच्या हत्येची A to Z story सांगितली. तसंच वाल्मिक कराडचा खंडणी आणि हत्या प्रकरणाशी कसा संबंध आहे या संदर्भात युक्तिवाद करत उज्ज्वल निकम यांनी आपली बाजू कोर्टासमोर मांडली. 8 ऑक्टोबर रोजी खंडणी प्रकरणाला सुरुवात झाली. त्याच दिवशी परळी येथील जगमित्र कार्यालयात विष्णू चाटे वाल्मिक कराड सोबत अवादा कंपनीचे भूसंपादन अधिकारी शिवाजी थोपटेंची बैठक झाली. वाल्मिक कराडनं अवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटेंकडे 2 कोटींची खंडणी मागितली. या संदर्भातले टॉवर लोकेशन आणि CDR आहे. उज्ज्वल निकम यांनी हा युक्तिवाद केलाय. 9 ऑक्टोबरला शिवाजी थोपटेंनी कंपनीचे उपाध्यक्ष अल्ताफ तांबोळींना खंडणी मागितल्याची माहिती दिली. अल्ताफ तांबोळींनी तक्रार न देण्यास शिवाजी थोपटेंना सांगितलं, त्यामुळे गुन्ह्याची नोंद झाली नाही. 26 नोव्हेंबरला सुदर्शन घुले हा अवादा कंपनीत गेला आणि कराडची मागणी पूर्ण न केल्यास काम बंद करण्याची धमकी दिली. 29 नोव्हेंबरला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवादा कंपनीचे मॅनेजर सुनील शिंदेंना फोन केला. सुदर्शन घुलेनं सांगितलं त्याप्रमाणे करा अथवा काम बंद करा अशी धमकी दिली. सुनील शिंदेचा फोन स्पीकरवर होता. वाल्मिक कराडची धमकी शिवाजी थोपटेंनी देखील ऐकली. सुनील शिंदेंनी वाल्मिक कराडचा कॉल रेकॉर्ड केला होता. 29 नोव्हेंबरला पुन्हा सुदर्शन घुले कार्यालयात गेला आणि मागणी पूर्ण करा असा मेसेज सुनील शिंदे आणि थोपटेंना दिला. त्याच दिवशी वाल्मिक कराडसह इतर आरोपी विष्णू साठेच्या कार्यालयात भेटले. त्याचं CCTV footage आहे असा युक्तिवाद निकम यांनी केलाय. 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे 12:30 वाजता अवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये आले. सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ आणि जबर मारहाण केली. मागणी पूर्ण करा किंवा काम बंद करा अशी धमकी सुदर्शन घुलेनं दिली. या वादाची माहिती संतोष देशमुखांना मिळाली. त्यानंतर संतोष देशमुख आणि गावातील काही लोक कंपनी परिसरात आले. त्यानंतर या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घुले व त्याच्या इतर सहकाऱ्यांना ताब्यात घेतलं. दरम्यान कंपनीत घडलेली सर्व माहिती घुलेंनी वाल्मिक कराडला दिली. कामात अडथळा आणतील त्यांना संपवा असं वाल्मिक कराडनं सांगितलं अशी कबुली घुलेनं दिल्याचं उज्ज्वल निकमांनी सांगितलंय. त्यानंतर 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची हत्या केली. तर वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे यांनी काय माहिती दिली बघूया. उज्ज्वल निकमांनी सांगितलेली घटना, त्याचे पुरावे CDR आम्हाला मिळालेले नाहीयेत. ते पुरावे मिळावेत यासाठी आम्ही अर्ज केला होता. आज पुन्हा अर्ज केलाय. हे सर्व पुरावे कागदपत्र मिळाल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. विकास खाडेंनी हा युक्तिवाद केलाय. आरोपीच्या वकिलांना कागदपत्र उपलब्ध करून द्या असे न्यायाधीशांनी आदेश दिले.
मत्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून हा एका मोठ्या कटाचा परिपाक आहे आणि हा कट कसा होत गेला, कसा शिजला हे तारखेप्रमाणे न्यायालयाला सांगितलं. त्याचप्रमाणे प्रत्येक तारखेबाबत आमच्याजवळ पुरावा आहे, हा देखील मी आज न्यायालयात दावा केला.
संतोष देशमुख प्रकरणातील साक्षीदार गोपनीय ठेवण्याची विनंती न्यायालयाला केल्याचं उज्ज्वल निकमांनी सांगितलंय. तसंच आरोपींची प्रॉपर्टी जप्त करण्याची मागणी देखील न्यायालयासमोर केल्याचं उज्ज्वल निकम म्हणाले.
काही जे महत्वाचे साक्षीदार आहे त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे. दुसरा एक अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली. त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि वाल्मिक कराडच्या वकिलांनी बीड कोर्टात युक्तिवाद करत आपापली बाजू मांडली. दरम्यान या प्रकरणी पुढील सुनावणी ही 10 एप्रिलला होणार असून न्यायालय कोणता निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.